ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रसाद खोबरेंनी स्विकारले आमदार प्रकाश आवाडेंचं चॅलेंज, एका स्टेजवर होणार जुगलबंदी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील मागील दोन सभेमध्ये आमदार प्रकाश आवाडे यांनी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांना एका स्टेजवर येण्याचं चॅलेंज केले होते. आज सोमवारी सकाळी प्रसाद खोबरे यांनी हे चॅलेंज स्वीकारत चर्चा करण्यास तयार असल्याचं सांगितलं.
कामाबद्दल कोणाला काही आम्ही बोललेलंच नाही. कामाचं बोलायचं असलं तर आमची कधी बी तयारी आहे. आमचं एकच काम, 52 कोटीपासून सुरुवात करा आणि तुम्ही कवा बी हिशोबाला या, पुढलं 50 कोटीचं आम्ही सांगतो. कामाबद्दल आमचा विषयच नाही.
पण आमदारांनी असं आव्हान केले की तुम्ही आणि आम्ही एका स्टेजवर येऊन प्रत्येकाच्या कामाची यादी जाहीर करूया.
ते आमचं कामाबद्दल आपण कधी बी त्यांच्याबरोबर यायला तयार आहे. आमचा विषय आमदारांच्या बद्दल एवढाच आहे, आमच्या गावाला झोपडपट्टी म्हटलं ह्याच्याबद्दलचा आमचा त्यांचा पहिला विषय आहे, कामाचा विषय. आणि त्यांनी आम्हासनी जरी विरोधक मानत असतील तर आमच्या भाजपला पाठिंबा दिलाय, आम्ही काही त्यांना विरोधक मानत नाही. त्यांनी काय मानतात मला माहित नाही, पण ते
वरनं निधी भाजपचाच आहे की वाढपी आहे हो.
2 मिनिट, 2 मिनिट.
कामासाठी आम्ही कधीही तयार आहे. आमची चर्चा कधी बी करायला आम्ही तयार आहे. एकच काम सांगतो, 52 कोटीच्या पाण्याच्या योजनेपासून आपण सुरुवात करूया आणि मग तिथं हाळवणकर साहेबांच्या आणि आमची कामं सांगतो, तुमची बी सांगा, तुम्ही बी जास्तीत जास्त कामं करा. आणि सगळ्यात महत्वाचं, ही कामं पहिल्या 3 वर्षात त्यांचं एक फारशी काही कामं नव्हती. ज्यावेळी आमच्या भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं आणि आम्ही तिथं सांगितलो की आपल्या भागात कामं होणार आहेत आणि तुम्ही काय यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, त्यामुळे ते सुद्धा पैसे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरूनच त्यांना मिळालेले आहेत. त्यामुळे त्यांनी काय फारसं काय सांगायचं काम नाही. आणि आमचा विषय या गावाला झोपडपट्टी म्हटलेल्याचा विषय आहे. आमचा काय कामाबद्दल त्यांचा काही तक्रार बी नाही आणि आमचा काय विषय बी नाही.
आपण म्हटलं आमदारांना तुमचा विरोध नाही, परंतु आमदारांनी जे आव्हान दिले ते तुम्ही आव्हान स्वीकारून एका स्टेजवर एका स्टेजवर तुम्ही ठीक आहे, ओके.
स्वीकारलंय, आम्ही स्वीकारलंय. कधी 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 यायला तयार आहे. चला, जय हिंद.